नमस्कार मंडळी, आपल्या swad sanvad चॅनलमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही? मस्त ना? मस्त खा आणि स्वस्थ राहा. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगांची भाजी आणि पानांची चटणी. मैत्रिणींनो, सर्वप्रथम आपण शेवग्याच्या शेंगांची भाजी करून घेऊ. त्यासाठी आपण शेंगांचे तुकडे करून घ्यायचे, ते स्वच्छ पाण्याने धुवून कुकरला लावून द्यायचे आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एक बटाटा टाकून याला 20 ते 25 मिनिटं छान उकडवून घ्यायचं आहे. आपल्या शेंगा उकडत आहे तोपर्यंत आपण भाजीचे वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे खोबरं, कांदा, अद्रक लसूण, हिरव्या मिरच्या 2-3 आणि कोथिंबिरीच्या काड्या. कोथिंबिरीच्या काड्या मैत्रिणींनो जरूर टाका, यामुळे भाजीला खूपच छान चव येते. खोबरं आणि कांदा आपल्याला थोडंसं तेल टाकून छान तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. हे सर्व वाटण नंतर आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून छान बारीक वाटून घ्यायचं. त्यानंतर तेलात आपल्याला हा मसाला छान फ्राय करून घ्यायचा आहे. कसं आहे ना मैत्रिणींनो, शेवगा ही एक भाजी नसून आयुर्वेदातील औषधच आहे. मोरिंगा नावाने शेवगा जगप्रसिद्ध आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी आपण तेलामध्ये जिरं मोहरी टाकलं आहे. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं ते तेलामध्ये टाकून घ्यायचं आणि मंद आचेवर हे वाटण छान फ्राय करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट, थोडी हळद आणि काळं तिखटही टाकायचं आहे. काळं तिखट म्हणजेच गोडा मसाला किंवा गरम मसाला तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही टाकू शकता. आणि याला मंद आचेवर छान फ्राय करून घ्यायचं आहे. जेवढा तुम्ही हा मसाला फ्राय करणार तेवढे भाजीला छान चव येणार आहे. त्याच्यामुळे मंद आचेवर छान हा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. ज्या मैत्रिणींना सांधेदुखी, कंबरदुखीचा त्रास असेल त्या मैत्रिणींनी तर शेवग्याची भाजी जरूर जरूर खावी. ही भाजी न बनवता नुसते उकडवून घेतलेल्या शेंगा जरी खाल्ल्या तरी त्यांना खूपच फरक पडणार. त्यामुळे नक्की ट्राय करा तुम्ही.
आपला मसाला छान फ्राय झालेला आहे. आता आपण त्यात उकडवलेल्या शेंगा टाकून घेऊ आणि यात उकडवताना थोडं मीठही टाकायचं आहे. ओ हो हो हो, मीठ जरा जपूनच वापरा हं, कारण आपण उकडवतानाही यात मीठ टाकलेलं आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर आपण ही भाजी छान उकळवून घेऊया. कशी वाटली तुम्हाला ही भाजी? आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण बनवणार आहोत शेवग्याच्या पानांची भाजी. ज्या पद्धतीने शेंगांमध्ये कॅल्शियम असतं त्याच पद्धतीने ह्या पानांमध्ये तर शेंगांपेक्षाही जास्त प्रोटीन आहे. तसेच व्हिटॅमिन बी, लोह, झिंक हेही या पानांमध्ये आहे. चला आपण बघू कशी करायची ही भाजी. सर्वप्रथम आपण पानं धुवून घ्यायचे आहे, स्वच्छ धुवायचे. या भाजीसाठी आपल्याला लसूण, हिरवी मिरची, कांदा लागणार आहे. कांदा भरपूर प्रमाणात घ्यायचा. मी 3 कांदे घेतलेले आहे आणि ते छान बारीक करून घेतले आहे. आता आपण तेलामध्ये जिरं मोहरी टाकूया आणि हिरवी मिरची, लसूणची जी पेस्ट केलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. कांदा यात भरपूर टाका, लसूणही भरपूर टाका, कारण या भाजीला स्वतःची अशी चव नसते. महिलांनी ही भाजी महिन्यातून एकदा खायलाच हवी, कारण याच्यामध्ये व्हिटॅमिन बी भरपूर प्रमाणात असते, त्याच्यामुळे त्वचा विकार होत नाही. तसेच कोलेस्ट्रॉलही कमी करायला ही भाजी उपयुक्त आहे. शेवग्याची पाने वाळवून त्याची पावडर करून ही पावडर सकाळी 1 चमचा खाऊन त्यावर 1 ग्लास गरम पाणी प्यावे, याच्याने खूपच फायदा होतो. मैत्रिणींनो, जरूर तुम्ही हा प्रयोग करून बघा. बरं, आता आपला कांदा छान फ्राय झाला आहे. त्यामध्ये आपण थोडं लाल तिखट, थोडी हळद आणि थोडं मीठ टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं. कांदा चांगला फ्राय करून झाल्यानंतर आपण धुतलेले शेवग्याचे पानं याच्यामध्ये टाकूया आणि छान मिक्स करून घेऊ. 10 मिनिटं याला आपण छान वाफवून घेऊया, शिजवून घेऊया. मैत्रिणींनो, ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझ्यासाठी नाही, तुमच्या आरोग्यासाठी एकदा नक्की ट्राय करा ही भाजी, तुम्हाला खूपच आवडेल. जास्त तामझाम न करता एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगांची भाजी दाखवलेली आहे आणि पानांचीही दाखवलेली आहे, तेव्हा नक्की ट्राय करा. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका प्लीज. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो.